अहमदनगर येथील मिरावली पहाड येथे दर्शनासाठी पुणे येथून एक पासष्ट वर्षीय वृद्ध महिला आली होती. दरम्यान ती मिरावली पहाड येथून दर्गेचं दर्शन घेऊन खाली येत असताना एका बावीस वर्षीय राजू दशरथ दुसुंगे या युवकाने चला तुम्हाला गाडीवर खाली सोडतं असं सांगून या वृद्ध महिलेला गाडीवर बसून शेजारी असलेल्या जंगलात नेऊन तिच्यावर अत्याचार केला. त्याचबरोबर या वृद्ध महिलेकडून एक मोबाईल आणि शंभर रुपये हिसकावून घेतले. दरम्यान आपल्यासोबत घडलेली घटना या महिलेने भिंगार कॅम्प पोलिसांना सांगितली, त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान घटना घडल्यानंतर गुन्हा दाखल झाल्यावर अवघ्या चार तासातच अप्पर पोलीस अधीक्षक घनश्याम पाटील यांच्या पथकाने त्या आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक केली आहे. दरम्यान या घटनेबाबत अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा यांनी अधिक माहिती दिली.
आज रोजी दुपारी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वारुलवाडी भागामध्ये एक दुर्दैवी घटना झालेली आहे. त्यांच्यामध्ये एक वयस्कर महिला यांच्यावर बलात्कारची घटना झालेली आहे. यांच्यामध्ये पोलीस यांनी तातडीने दखल घेऊन ते आरोपीला आपल्या ताब्यात घेतलेले आहे आणि आता ते आरोपीचे सध्या चौकशी चालू आहे आणि पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन करत आहे.
तर मी दर्शनासाठी आले असताना त्या युवकाने मला गाडीवर सोडतो असं सांगत माझ्यासोबत अत्याचार केला असल्याची माहिती स्वतः त्या महिलेने दिली.
आणि जिथंच नसती ठेवली सांगन लोकाला म्हणून. पिशवी चापली, मोबाईल घेतला. हां, कसा सोमवार गाडा म्हणलं, म्हणला तुला खायला आणतो. बाबाचं डोळ्याचं पाणी दिलं म्हणून सुटली. बादली घेऊन गेली ते बाबाकडून, ते पाणी प्यायला दिलं.
आरोपीला अप्पर पोलीस अधीक्षक घनश्याम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राजू वाघ, भरत डोंगरे, अभय कदम यांनी अवघ्या चार तासात अटक केली. Vision plus news साठी उमेर सय्यद, अहमदनगर.